दुर्गा माता संस्थान शहापूर येथे मध्यरात्री चोरट्यांनी मेन गेटचा कुलूप तोडून चोरी करण्याचा प्रयत्न. कुलूप तोडण्याच्या आवाजामुळे शेजारी असलेले जय खोडे युवकाला जाग येऊन व्हिडिओ केला शूट. परिसरातील भक्त मंडळी जागे झाली असता चोरट्यांनी बाईक सोडून केले पलायन. मंगरुळपीर तालुक्यातील पंचक्रोशीत प्रसिद्ध असलेलं शहापूर येथील दुर्गा माता संस्थान या ठिकाणी मध्यरात्री 2च्या सुमारास दोन बाईक स्वारांनी संस्थानच्या मेन गेटचा कुलूप तोडून आत शिरून चोरी करण्याचा प्रयत्न केला. ते गाभायातील गेटचे कुलूप तोडण्याच्या प्रयत्नात असताना मेन गेटचे कुलूप तोडताना आवाज झाला म्हणून संस्थान समोरील जय खोळे नामक युवकाला चाहूल लागली असता बाहेर डोकावले तर त्यांना दोन अनोळखी व्यक्ती दुर्गामाता संस्थानच्या मेन गेटचे कुलूप तोडताना आढळले. त्यांनी त्यांच्या घरातील खिडकीतूनच सदर कुलूप तोडण्याचा व्हिडिओ शूट केला असता चोरटे आत शिरले तेव्हा परिसरातील लोकांना चोर आले चोर आले आवाज देत बाहेर आले व त्यांनी सरळ दुर्गामाता संस्थानकडे धाव घेतली असता चोर गाभायाच्या कुलपाला तोडण्याचा प्रयत्नात होते. परिसरातील नागरिक जमा झाले असता चोरटे घाबरले व त्यांनी पलायन करण्याचा प्रयत्न केला. या प्रयत्नात मात्र त्यांनी आणलेली आपाची बाईक MH 30 BV 3708 ते त्या ठिकाणी सोडून गेले. सदर परिसरातील संस्थान अध्यक्ष तुकाराम काळे, संस्थान सचिव पत्रकार अशोक राऊत, विश्वस्त धुळा कोकरे, रामदास धनवे, सुरेश चव्हाण, रवी काळे, जय खोडे आदी महिला भाविक संस्थान परिसरात जमा झाले व पोलीस प्रशासनाला कळविले असता पोलीस प्रशासनाची त्या ठिकाणी गाडी आली. त्यांना चोरट्यांची बाईक आढळली व सदर चोरट्यांचा चोरी करण्याचा प्रयत्न करणारा व्हिडिओ असल्यामुळे पोलीस प्रशासनाने सदर बाईक स्टेशनला जमा केली व त्याची रीतसर तक्रार दुर्गामाता संस्थानच्या वतीने जय खोडे यांनी दिली आहे. यापूर्वीही दुर्गामाता संस्थानच्या गाभायात चोरट्यांनी शिरून दुर्गा मातेचा चांदीचा मुकुट चोरी केला होता. त्या घटनेला काही महिने झाले असताच पुन्हा चोरी करण्याचा प्रयत्न चोरट्यांनी केला आहे. तरी पोलीस प्रशासनाच्या वतीने मध्यरात्री पेट्रोलिंग करावी अशी मागणी दुर्गामाता संस्थानचे सचिव अशोक राऊत यांनी केली आहे. सदर क्रांतीसूर्य महात्मा फुले मार्ग शहापूर सोनखास या रोडवर दोन मोठी मंदिर येतात व गोवंश सुद्धा त्या ठिकाणी बसून राहतात. या अगोदरही विठ्ठल रुक्मिणी मंदिरासमोरील गोवंशाची चोरी झाली होती. या बाबींचा विचार करावा. प्रतिनिधी अब्दुल अजीज, News 24, aapki awaz.
आहोत दुर्गा माता संस्थान या परिसरात. आता ठीक 3 वाजलेले आहेत. या ठिकाणी चोरी घडण्याचा प्रकार झालेला आहे. चोरट्यांनी कुलूप फोडले, आत शिरले आणि गाभाऱ्यात काय केले अजून निष्पन्न झालेले नाही.